मनोज दादा तुम आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. जय भवानी, जय भवानी.
कशामधून आरक्षण कशामधून?
या ठिकाणी आपण बघू शकताय, मनोज जरांगे पाटील उपोषणासाठी बसलेले आहेत. काल त्यांचं उपोषण
साठी काहीतरी करा. वेळेस बांधावर येते, आम्ही तर न्याय तर 100% घेणारच आहोत, यात काही दुमत नाहीच, विषय नाही. पण ज्या वेळेस आम्हाला आज उपाशी मारले, ज्या वेळेस आमच्या बांधावर येतील त्यावेळेस आम्ही हा प्रश्न मुळीच 100% विचारणार, म्हणजे आम्ही विचारणारच आहोत.
बहुतेक लोक बरेचसे यापूर्वी जर आपण बघितलं, दसरा मेळावा असल्याच्या नंतर तुमच्याच भागामधून भरपूर गाड्या मुंबईला येतात नेत्यासाठी. आता ते नेते तुमच्याकडे येत आहेत.
नेते येत आहेत पण आम्ही नाही जात, तुम्हाला सांगतो. नेते येत आहेत, आम्ही नाही जात. आमच्या हक्कासाठी स्वतः आम्ही स्वतः खर्च करून आम्ही स्वतः आलेले आहोत. विचार करण्याची, हा स्वतः आलेलो आहोत.
स्वतः आलाय तुम्ही सगळे.
देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदेला एक प्रश्न विचारायचे. अरे तू 29 जातीला ओबीसी मध्ये घेऊ शकतास, एकटा मराठा काय म्हणून सपाटत नाही? अरे अजित पवार मराठा आहेस, एकनाथ शिंदे हा मराठा आहेस.
बांधावर येतील, मतदान मागतीलच. आज जर आमची गैरसोय झाली तर उद्या आम्ही त्यांना उत्तर देणार आहे.
तुम्ही आला सर,
कारण की आज काल आम्हाला उपाशी मारलेलं आहे, या सरकारने आम्हाला उपाशी मारले आहे.
काय करणार तुम्ही?
ज्या वेळेस बांधावर येते आम्ही तर न्याय तर 100% घेणारच आहोत, यात काही दुमत नाहीच, विषय नाही. पण ज्या वेळेस आम्हाला आज उपाशी मारले, ज्या वेळेस आमच्या बांधावर येतील त्यावेळेस आम्ही हा प्रश्न मुळीच 100% विचारणार, म्हणजे आम्ही विचारणारच आहोत.
बहुतेक लोक बरेचसे यापूर्वी जर आपण बघितलं, दसरा मेळावा असल्याच्या नंतर तुमच्याच भागामधून भरपूर गाड्या मुंबईला येतात नेत्यासाठी.
एक प्रश्न सर.
आता ते नेते तुमच्याकडे येत आहेत.
नेते येत आहेत पण आम्ही नाही जात, तुम्हाला सांगतो.
हा,
नेते येत आहेत, आम्ही नाही जात. आमच्या हक्कासाठी स्वतः आम्ही स्वतः खर्च करून आम्ही स्वतः आलेले आहोत. विचार करण्याची, हा स्वतः आलेलो आहोत.
स्वतः आलाय तुम्ही सगळे.
देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदेला एक प्रश्न विचारायचे. अरे तू 29 जातीला ओबीसी मध्ये घेऊ शकतास, एकटा मराठा काय म्हणून सपाटत नाही? अरे अजित पवार मराठा आहेस, एकनाथ शिंदे हा मराठा आहेस, 162 आमदार मराठी आहेत. अरे द्या की राजीनामा, काय करणार आहे एकटा फडणवीस? मोदीला बी विनंती आहे. अरे तू म्हणतास हिंदू हिंदू म्हणून, मराठा का मुसलमान आहे का? हिंदूचा आहे मराठा बी. अरे विनंती आहे एकनाथ शिंदेला बी, एकनाथ शिंदे, अजित पवार, तुम्ही दोघं व्हा बाजूला, या सोडून द्या भटूरजीला. शिवाजी महाराजाला ताप होता बामणाचा, या काळामध्ये मराठ्याला ताप आहे.
जाते लोक, जाते लोक. मला सांगा, शरद पवारांवर सध्या रोष व्यक्त केला जातोय, काय सांगताय? शरद पवारांनी यापूर्वी दिलं नाही आरक्षण असं म्हणतात,
हो, आम्हाला प्रत्येक सरकारनेच आम्हाला वेठीस धरलेलं आहे. शरद पवार नाही, प्रत्येक ज्या वेळेस या 40-50 वर्षापासून जे सरकार आहे सगळ्यांनीच वेठीस धरलेलं आहे. शरद पवार हे काहीच नाही, हे सगळेच विरोधी आहेत. पण आमच्या न्याय हा आमच्या न्याय हक्काकरता आम्ही आलेलो आहे.
सगळे विरोधी आहेत.
आणि आम्हाला
मग विश्वास कोणावर आहे तुम्हाला?
राजकीय लोकांवर आम्हाला पाटलावरच आहे.
विश्वास फक्त जरांगे पाटलावर आहे. मराठा समाजाचा जरांगे पाटलावर विश्वास आहे. एका शब्दाला जरांगे पाटलाने हाक दिली, एका शब्दाला अख्खी मुंबई जाम केली. आतापर्यंत कोणी जाम केलं नव्हतं. एक लक्षात राहू द्या.
2 महिन्याचा किराणा आणला, इकडेच थांबणार का 2 महिने?
2 महिन्याचा जवळपास केलं. 100% थांबणारा विषयच नाही.
पण तुमच्यामुळे जाम होईल इथं सगळं.
जाम
हा, जाम करा,
मुंबई आम्ही जाम करायसाठी आलेलो आहोत. इथं सकल मराठा समाज जरांगे पाटलाच्या आदेशानुसार मुंबईमध्ये आम्ही दाखल झालेलो आहोत.
पण इथल्या रहिवाशांना त्रास होईल ना.
आमचा एकही मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही म्हणजे नाही.
अहो मला
आम्ही त्रास कोणालाही देणार नाहीत.
हा,
आम्ही एकदम संयमाने जरांगे पाटला जसा आदेश येईल तसा आम्ही राहणार.
त्या हिशोबाने आम्ही चालणार आहोत.
पण तुम्ही तुमच्या गावाने आंदोलन करू शकता, इकडे मुंबईत कशामुळे?
गावात काय करायचं? मंत्रालयात इथं भ्रष्टाचार करायचा आणि आंदोलन गावाकडं का?
हा,
भ्रष्टाचार इथं व्हायला सगळा महाराष्ट्राचा, लोकांना
पण मुंबईतल्या लोकांना त्रास होईल ना याचा.
अहो मला सांगा, एक मुंबईतल्या लोकांना त्रास व्हायला हे तुम्ही शब्द बोलला.
कोणी त्रास होऊ देणार नाही.
आम्हाला ऐका तुम्ही, मुंबई तर आमची नाही, कोणाच्या बाप्पाची नाही, एक लक्षात राहू द्या. आम्हाला 60 वर्षापासून, 40-60 वर्षापासून आम्हाला त्रास आहे. आमचे लेकरं बाळाला 90% मार्क पडून आम्ही नोकरीला लागत नाही. आणि त्याला या मुंबईकरांना जर एक दिवस जर यायला त्रास वाटत असेल तर आम्ही किती त्रास सहन केलो, हे शासनानं दखल घेतली पाहिजेत ना.
अजून एक दुसरा महत्वाचा प्रश्न विचारतोय. आज जरा मुंबईची परिस्थिती बघितलं, मुंबईमध्ये जर रहिवासी बघितले तर 75% लोक बाहेरच्या राज्यातून आहेत, बाहेरच्या देशातले आहेत, पण महाराष्ट्रातले मराठा समाज आज इथं रस्त्यावर आलाय. कुठेतरी सरकार तुम्हाला दुजा भाव करत असं वाटतंय?
100%.
100%, 100%.
मुंबई आमची,
हा
कारण काल जरांगे पाटलांना सांगितल्यानंतर पाणी पुरवलं त्यांनी.
परप्रांत इथं काय सगळं इतका इतका डोका लावून फडणवीस साहेब करायला लागले तर, पण त्यांचा डोका 4% समाजात इतका धिंगाणा करून महाराष्ट्रामध्ये.
हा. राज ठाकरे नेहमी मुंबईमध्ये बाहेरचे जे लोक आले त्यांना हटाव म्हणायचे, परंतु आज आता इथं मराठी माणूस आला, त्यांच्यासाठी काही करताना दिसतात
बरोबर आहे त्यांचं.
काही एकही केलं नाही.
का?
काल त्याच्या कार्यालयासोबत मराठे समोर होते तर त्यानं खाली गेट सुद्धा काढला नाही. एक लक्षात ठेवू,
एकही राजकीय नेत्यांनी कुठलीच भूमिका घेतली नाही सहकार्याची मराठा बांधवांना.
घेतली नाही.
आणि मी एक मुद्दा आवर्जून उपस्थित करतो, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले सत्ता परिवर्तन करून आणि माजी झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसचं एक स्टेटमेंट होतं का आरक्षण देता येतं हे राज्य सरकारच्या अंडरमध्येच आहे, पण सरकारची मानसिकता पाहिजे, हे देवेंद्र फडणवीसचं स्टेटमेंट आहे. आणि आज ते
आज कुठे गेले?
आज एक लक्षात घ्या, राज ठाकरे कुठे गेले, उद्धव ठाकरे कुठे गेले, मुंबईतले नेते कुठे गेले?
मुख्यमंत्री झालेले आहे.
ज्या वेळेस तुम्हाला आमचं मतदान असतंय त्यावेळेस आम्ही दिसतो, पण आज इथे या ठिकाणी आम्ही आलो, इथले नेते गेले कुठे पुढारी, याचा विचार करायची गोष्ट आहे.
हे नेते गेले गुवाहाटीला आणि सुरतला खोके घेऊन सने.
एवढ्याच या निमित्तानं आम्ही सांगू शकतो.
आता करायचं काय? आता मराठ्यांनी करायचं काय? पण एक लक्षात घ्या, आमचा माणूस जोपर्यंत मुंबईत आहे तोपर्यंत मुंबई सोडणार नाही.
बरं सोडा, सत्ताधारी सोडा, पण विरोधक सुद्धा तुमची बाजू मांडत नाहीत. स्वतः शरद पवार पण अजून म्हणले नाहीत ओबीसीतून आरक्षण द्या.
मग एक लक्षात घ्या,
हे तर सगळं घोळ शरद पवारनीच
सगळे चोर आहेत,
हे सगळे
करून ठेवलेला आहे.
हे सगळे चोर आहेत.
एकच आहेत, हे सगळे एक आहेत, लक्षात घ्या मराठ्यांनो, सगळे एक आहेत,
विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, हा
एकाच माळेचे मणी, पूर्ण पुढारी एकाच माळेचे मणी आहे.
आपल्यासाठी आपण एक आहेत.
आणि सगळ्यात
ते धरू नका ना, बोला ना.
मोठा आरक्षणाचा घोळ कोणी घालून ठेवला असेल तो माननीय शरदचंद्र पवार यांनीच घालून ठेवलेला आहे. त्यांनी 93 मध्ये पूर्ण बाकीचा समाज
एक लक्षात घ्या, म्हणून आपल्यासाठी
पण शरद पवारांना तर मराठ्यांचा कैवारी म्हणून संबोधलं बरेच
आम्हाला
एकदम चुकीचं आहे.
93 मध्ये मराठा समाज का नाही टाकला मग?
त्यांचा मराठ्याचा काय संबंध नाही. तुम्हाला सांगतो तरी आमच्या बीड जिल्ह्यात जरांगे पाटील
इकडे द्या. 1990 ला आमचं जे हक्काचं आरक्षण होतं ते 16% आरक्षण कोणा घातलं?
इकडून या तुम्ही.
मराठी येडे नाहीत, लक्षात घ्या. फडणवीस अजूनही वेळ गेला नाही. तुम्हाला माहिती आहे का, मराठी जेवढे तुमच्यावर चिडतात तेवढे शरद पवार पण चिडतात. आज आम्हाला आरक्षण द्या, इथं तुमच्या नावाने गुलाल उठाडू. पण एक लक्षात घ्या, मराठी आज कोणाचीच बाजू घेणार नाहीत. मराठी फक्त आज जरांगे साहेबाच्या सोबत आहेत, लक्षात ठेवा तुम्ही.
मला सांगा जर
मला सांगा, आदेश काय होता अगोदर या सरकारने मागच्या वेळेस काय बावनकुळे स्वतः येऊन स्टेजवर येऊन बोलले जरांगे पाटलाचे काहीतरी आधार लागतो.
हा
आता एवढे वंशावळ आपले ओबीसी मधून 58 लाख नोंदी सापडल्या, आधार आणखी कोणता द्यावा, कोणता द्यावा आधार?
58 लाख नोंदी सापडल्यात, याच्यापेक्षा मोठा आधार काय पाहिजे सरकारला?
एवढे आधार असतात आम्ही ओबीसी नाही का?
सरकारला याच्यापेक्षा मोठा काय आधार पाहिजे?
आमचा चुलत भाऊ ओबीसी मध्ये जातो, त्याचं कास्ट सर्टिफिकेट निघतो आणि आम्ही काय पाप केलंय?
रात्री
आजोबा पंजोबा आमचे एकच आहेत ना, रक्त एकच आहे ना, असं थोडी आहे. या प्रकार
भैया तुम्हाला सांगतो, रात्रीची एक गोष्ट सांगतो. एक मराठा मेंबर भेटला होता मला, तो फक्त 55 पॉईंट गेला होता. रात्री रेल्वे स्टेशनला लढू लागला. म्हणला भैया तू लातूर आला, रडतोय का? अरे म्हणला भैया मी फक्त 55% गेलो, 55 पॉईंट नाही गेलो, मला फक्त पाहिजे होते 80 मार्क आणि माझ्या खाली 70 वाला लागला, मला 79.45 मार्क पडले. अहो रडू लागला ठसा ठसा.
पुढे या ना तुम्ही,
ही आहे मराठ्याची परिस्थिती, म्हणून मराठ्याला आरक्षण पाहिजे हो, म्हणून मराठ्याला पाहिजे.
आणि जरांगे पाटलाची जी सगळे सोयऱ्याची जी भूमिका आहे ती रास्त आहे.
इकडे पुढून व्हा ना, सगळे पुढून व्हा ना, आम्हाला मागे फिरता होतं मध्ये.
कारण माझं स्वतःचं उदाहरण सांगतो, माझे सख्खे मामा कुणबी मराठा आहे, मी त्यांचा भाषा असताना मग सगळे सोयऱ्याचे अध्यादेश आम्हाला लागू व्हायला पाहिजे.
बोला ना,
जरांगे पाटलांची भूमिका घेतलेली ती योग्य घेतलेली आहे आणि सगळे सोयऱ्याचा अध्यादेश हा जारी झालाच पाहिजे.
आता काय वाटतंय, काय वाटतं,
आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून जाणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की
काय वाटतंय, भेटेल आरक्षण भेटेल असं वाटतंय का?
मराठा धर्मवीर संभाजी महाराज की जय जिजाऊ.
आरक्षण भेटेल का?
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम सब।
काय काय सांगाल, काय भावना आहेत नेमका? वाटतंय सरकार आरक्षण देईल?
आमची आमची भावना एकच आहे, आम्ही सरकारला आरक्षण मागणं आहे, आम्हाला मुंबई बघू द्या, आम्हाला मुंबईमध्ये फिरू द्या.
हा हा, माझ्याकडे तुम्ही
जर मुंबई बी तुमचीच आहे बाबा, पण आम्हाला मुंबईमध्ये फिरू तर द्या कमीत कमी. आणि आमचं म्हणणं आहे की आता जर बायको जर विदर्भातली आहे तर मग नवरा मराठवाड्यातला आहे, तर मग लेकरं कुठले येत? आता मग काय आंतरजातीय तरी करून टाका की तुम्ही, आंतरजातीय तरी मान्य करून टाकून द्या.
महाराष्ट्रातले. अच्छा, बर, इकडं
29 जाती आता शासनाने 29 जाती ओबीसी मध्ये घातल्या, त्याचा पुरावा नाही, काय नाही. आमचे एवढे पुरावे असून पूर्णपणे हे सगळा मराठा समाजावर अन्याय होत आहे. याचं काय? गपचीप 29 जाती आता घातल्या ह्या फडणवीस सरकारने मध्ये ओबीसीच्या.
आचारसंहिता लावण्याच्या अगोदर शासकीय.
काय सांगाल नेमका काय भावना आहेत? तुम्ही कुठून आला तुम्ही?
हो, आम्ही बीडून आलो, बीडून पाटोदा तालुका, गावानपटवाडी.
एकटं एकटं नका बोलू, सगळ्यांना आणपटवाडी.
भावना अशा आहेत की आहे ना, सरकारचा असा एवढा राग आलाय, कालपासून पोरांना खायला भेटणार नाही, अन्न पाणी भेटणार नाही, काय भेटणार नाही. आणि पार्किंगची व्यवस्था केली, गटारी आली तिकडं तसल्या साईडला पार्किंगची व्यवस्था केली, मच्छर चावते, सगळं चावते, पाऊस येतोय मरणाचा, बसायला जागा नाही, कारण त्याच्यामुळे एवढी जागा रस्त्यावर जागा गर्दी दिसते तुम्हाला.
इकडं बरेच आहेत बसलेले मंडळी, आपण सगळ्यांकडे जाऊया. आरक्षण पाहिजे सगळ्यांना, बघू शकता आरक्षण मागतायत सगळे. आणि इकडं काही बसलेले आहेत फुटपाथवरती, आपण बोलूया. कुठून आलाय? बीड जिल्हा. काय काय वाटतं इथं आल्याच्या नंतर काय काय कुठं कुठं घेतलं?
आम्हाला आरक्षणच पाहिजे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय जाऊ शकत नाही.
मुंबई सोडणार नाही.
नाही मुंबई सोडून.
तर आल्यापासून कुठं कुठं गेलात मुंबईत फिरायला?
आम्ही आल्यापासून फक्त आझाद मैदानात आलो.
आझाद मैदान. बर, आज पाटील उपोषण करतात, कालपासून उपोषण सुरू आहे त्यांचं. प्रचंड गर्दी होते, गावाकडून पण लोक जास्तीत जास्त येत आहेत.
आणखीन पण चालूच आहे ते.
काय काय वाटतं तुम्हाला की सरकारवर विश्वास आहे, सरकार देईल असं वाटतं?
सरकारने जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
बर, इकडं तुम्ही कुठून आलाय? बीड. काय भावना आहेत नेमका? पाटलांना भेटून आलात तर काय वाटलं नेमकं?
पाटलाची तब्येत दिवसेंदिवस खराब चालली. पाटलाकडे उपोषण नाही, लोक बसले पाटील, लोक प्रचंड आले ते
हा, वाईट वाटतंय.
वाईट वाटते.
काय वाटतं, सरकार देईल आरक्षण?
सरकार देईल, द्यायला पाहिजे सरकारने आरक्षण.
द्यायला पाहिजे. बर, काय आणलं इकडं? कशामध्ये आलाय तुम्ही? कसा प्रवास कसा केला?
आम्ही ट्रक मध्ये आलेलो आहेत.
हा,
आमचे जवळपास 300-400 माणसं आले.
इथं आणली ट्रक?
त्यामुळे आता मराठा समाज हा ओबीसीतून आरक्षण मागत आहे.
कुठं लावली पार्किंगला?
रेल्वे स्टेशन पाशी बाकी
सरकार बदललं तसं
किती लांब आहे इथून?
इथून आमची बाकी आहे तरी
आरक्षणही ते जे 10% आरक्षण ते टिकत नाही.
30 किलोमीटर इकडे आला तुम्ही आता.
यासाठी मराठा समाज ओबीसीतून आरक्षण मागत आहे आणि ओबीसी समाजातून आरक्षण घेतल्याशी मराठा समाज आता महाराष्ट्रात वापस जाणार नाही, तोपर्यंत मुंबई
काही रेल्वेने काय?
एका एका रात्रीत पहाटे 4-4 वाजता जर शपथ घेतो, काही होतं, हे म्हणतात हे शपथ ते शपथ देत, आमचं कसं काय होत नाही आरक्षण?
सोडणार नाही. मराठा समाज उपाशी राहण्याची पाळी आली मराठी समाजावर. ते त्याला हॉटेलच काय काही पण बंद करून टाकलं, पाणी पण बंद.
हा
हे म्हणते झालं की रात्रीच मंत्री शपथ घेतात, मग आमचं काय होत नाही?
हा,
2-2 3-3 वर्ष जर पेंटिंग पडतं, कशामुळे पडतं? आम्ही सगळं
काय वाटतं कोण करतंय सगळं? नमस्कार मित्रांनो, फडणवीस करतायत.
हा तिने आता 2 दिवस झाला आम्ही आलेलो, तिने इथं येऊन तर बघायला पाहिजे ना काय आहे, काय नाही. नुसतं आतून सांगायचं हे बंद करा, ते चालू करा.
हा हा, कुठेतरी सरकार दबाव टाकतंय मराठ्यांवर असं वाटतंय.
हा, कशामुळं टाकतंय? 100% टाकतंय.
बरं, इकडं बरेच आहेत, काय सांगाल नेमकं काय भावनात मुंबईत आलात, काय वाटतंय?
आम्ही काल भिडून आलोत ना, तर आल्यापासून त्यांनी टोटल हॉटेल बंद केले जेवणाचे, टोटल हॉटेल.
हा हा, सगळं हॉटेल बंद आहेत. मग कसं कुठं खाल्लं?
हो, गाडीमध्ये आम्ही जे आणलेलो होतो ना, तर स्वयंपाक बनवला आणि जेवण केले आम्ही.
हा, स्वतःच्या सोबत आणलं होतं.
स्वतः सोबत आणलो होतो.
बरं, इकडं काय सांगाल तुम्ही आलाय इकडं, मग शेतातले कामं वगैरे कोण करणार?
काय नाही, सगळं सोडून दिलं शेतीचं, सगळं सोडून दिलं.
सगळं सोडून दिलंय का बरं?
काय आरक्षण नाही, आमच्या मुलं शिकून काय उपयोग झाला?
हा,
आज काय आरक्षणासाठी आलो होतो आम्ही.
काय परिस्थिती आहे गावागावामध्ये?
गावगावात काय सगळं लहान मुलं थोरशी आलेले इथे सगळं बंद.
सगळे लहान पोरं शाळेत.
हो, काय आरक्षण दिल्याशिवाय अचानक कशाची गरज आहे?
का बरं, काय गरज पडली एवढी अचानकच? हा, गरज आहे आरक्षणाची.
पहिल्यापासूनच गरज आहे. हो, सगळ्याला दिलंय आणि आम्हालाच ठेवलंय मराठ्याला.
हा हा,
हे काय कारण आहे?
बर,
त्याच्यासाठी या घरदार सोडून आलो. आता किती 2 महिने किती दिवस लागेल आरक्षण घेतलेच जायचं नाही, नाही सोडायचं.
आता परत कधी जायचंय? मुंबई सोडायचीच नाही. बर, इकडं काय सांगाल नेमका, काय भावना आहेत, काय वाटतं सरकारबद्दल?
सरकारबद्दल सरकारने आरक्षण देण्याची काळाची गरज आहे.
हा हा हा
आज आरक्षणचा मुद्दा 3 वर्षापासून चालत आहे, तरी सरकारने कोणतीही दखलपात्र घेतलेली नाही आणि व्यवस्थाही नाही.
हम्म.
पुढं काल हॉटेल बंद केले, जेवायला नाही.
का बरं, का म्हणून हॉटेल बंद केलं असेल असं वाटतं?
काय फडणवीस साहेबाचा काहीतरी दबाव असू शकतो.
हा हा हा,
दबावाच्या कारणामुळे काही त्यांना जर आदेश आले असेल, दबाव टाकणार, कारण दबाव टाकण्याचं कारण आहे की सरकारचं काय धोरण आहे की जर जनतेतून जर इथं जर जास्त लोक राहिले तर त्यांना दबाव येऊ शकतो, म्हणून त्यांनी काय केलं, हॉटेल बंद केले.
पण फडणवीस का दबाव टाकतील? हा हम्म हम्म, म्हणजे जेवायला नाही भेटलं तर बरं जातं.
पुन्हा महानगरपालिकाला व्यवस्था नाही, हागण्याची व्यवस्था नाही, कुठं बसायला जागा नाही, पाऊस खूप येतो आणि पावसामध्ये परिस्थिती खूप बिकट आहे, बिकट परिस्थिती.
हा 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 हा, बरोबर आहे. इकडं तुम्ही कुठून आलाय? सगळे बीडचेच आहे. बर, काय सांगाल नेमकं, काय भावना आहेत आता? आरक्षण पाहिजे तर आरक्षण घेतल्याशिवाय सोडायचंच नाही, येतच बसून. बर, काय काय वाटतंय मामा?
आम्हाला आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे, पण ओबीसीतूनच पाहिजे, ओबीसीतूनच पाहिजे.
हा, ओबीसीतूनच पाहिजे का बरं?
आमची पिकाचं वाटोळं झालं पावसाने, सगळं काही राहिलं नाही.
सरकार लक्ष देत नाही,
लक्ष द्यायला कर्जमाफी करू म्हणलं, कर्जमाफी नाही अजून, काहीच नाही.
फसवणूक चालली सगळी,
फसवणूक आहे ह्या फडणवीसचं, काहीच खरं नाही, काहीच खरं नाही.
काही खरं नाही. शेतकरी नाराज होत चाललाय, मराठा समाज नाराज होत चाललाय.
सगळं सगळं नाराज.
बर, इकडं काय सांगाल, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही बीड जिल्हा,
अच्छा, बीड जिल्हा, कोणता तालुका?
बीडच.
बीड मधूनच आलात. काय सांगाल नेमका, काय परिस्थिती?
आम्ही 3 दिवस झालं प्रवास करतो.
हा
प्रवासामध्ये पावसामध्ये हाल चालू आहेत.
हा
हे सर्व चालू आहे जरांगे दादाच्या नावावर किंवा आमच्या त्यांच्या सांगण्याच्या नावावर.
हा
आम्ही त्यांचं म्हणताना ते म्हणणं ऐकायला तयार आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही सर्व शांत आहोत.
हा
3 दिवस झालं अन्न शिजवता येईना, पाणी वाटाणे भेटाना.
हा हा
इथं आलो तर अटल बिहारी वाजपेयी ब्रिजवरती आम्हाला अडवण्यात आलं.
हा
एक रात्र एक दिवस तिथं कोंडी करण्यात आली आमची.
हा
झोपायला जागा नाही, वरून पाऊस पडतोय, सगळे कपडे आतमधले भिजलेत, अंगावरचे कपडे माझे भिजून वाळलेत, वरी पाण्याची सोय नाही, वरती अडून ठेवलं.
हा हा
सर्व मराठा त्रस्त झाला. यासाठी ह्यांना फक्त मराठ्यांची पिळवणूक करायची होती. यांना दाखवायचं होतं की मराठे आम्ही कसे ब्रिजवरच अडवतो, 50 फूट वरच ठेवतो. हेच केलं यांनी फक्त.
बर.
यांना सोय करून द्यायला काम होतं प्रशासनाची.
हा.
ते यायला लागलेत, समाज यायला लागलाय, शेतकरी समाज यायला लागलाय. ह्यांच्यासाठी कमीत कमी अन्न, पाणी, निवारा या गोष्टीची सोय करून देऊन आम्ही जनता नाहीत का महाराष्ट्रातले?
हा.
तिथले हे नाहीत का, नागरिक नाहीत का?
का असं का केलं वाटतं तुम्हाला?
का केलं म्हणजे फक्त राजकारण, मराठा द्रोही.
असं का केलं?
यांना फक्त देवेंद्र फडणवीस म्हणतात की आमचा DNA की ओबीसीचा आहे. आओ तुमचा आहे, पण एक मुख्यमंत्री या नात्याने तरी आमच्यासारखे समाज बांधवांना बघा ना. आम्ही बी मतदान केलंय ना. जर आम्ही केलं नसतं तर तुम्ही आला असतात का? सत्तेत बसला असतात का? खासदार सारखं नसतात का पडला? खासदार केला नाहीत का तुमचा? वरती आम्हाला अडवण्यात आलं.
हा.
एक रात्र एक दिवस तिथं कोंडी करण्यात आली आमची.
हा.
झोपायला जागा नाही, वरून पाऊस पडतोय, सगळे कपडे आतमधले भिजलेत, अंगावरचे कपडे माझे भिजून वाळलेत, वरी पाण्याची सोय नाही, वरती अडून ठेवलं.
हा. हा.
सर्व मराठा त्रस्त झाला. यासाठी ह्यांना फक्त मराठ्यांची पिळवणूक करायची होती. यांना दाखवायचं होतं की मराठे आम्ही कसे ब्रिजवरच अडवतो, 50 फूट वरच ठेवतो. हेच केलं यांनी फक्त.
बर.
यांना सोय करून द्यायला काम होतं प्रशासनाची.
हा.
ते यायला लागलेत, समाज यायला लागलाय, शेतकरी समाज यायला लागलाय. ह्यांच्यासाठी कमीत कमी अन्न, पाणी, निवारा या गोष्टीची सोय करून देऊन आम्ही जनता नाहीत का महाराष्ट्रातले?
हा. का असं का केलं वाटतं तुम्हाला?
तिथले हे नाहीत का, नागरिक नाहीत का? का केलं म्हणजे फक्त राजकारण, मराठा द्रोही.
असं का केलं?
यांना फक्त देवेंद्र फडणवीस म्हणतात की आमचा DNA की ओबीसीचा आहे. आओ तुमचा आहे, पण एक मुख्यमंत्री या नात्याने तरी आमच्यासारखे समाज बांधवांना बघा ना. आम्ही बी मतदान केलंय ना. जर आम्ही केलं नसतं तर तुम्ही आला असतात का? सत्तेत बसला असतात का? खासदार सारखं नसतात का पडला? खासदार केला नाहीत का तुमचा? बुकना 12 वाजले, आम्ही केलती ना मदत. तुम्ही काय करता आमच्यासाठी? एक लढा 3 वर्ष झालं दादा, मर मर मरते, समाज मरतोय, पण यांना काळजीच नाही. आणि एवढं गांभीर्य घ्यायना.
काय वाटतंय पुढं काय परिस्थिती निर्माण होईल? गर्दी होते, मुंबईकरांना त्रास होतोय एवढं प्रचंड या ठिकाणी.
मुंबईकरांना त्रास होतोय, पण आम्हाला कितीतरी पिढ्या झाला त्रास होतोय.
साधी गोष्ट आहे, तुम्ही म्हणलात मुंबईकरांना त्रास होते, एवढा सगळा समाज अख्खा महाराष्ट्र हादरतोय. आमचं ह्यांचं म्हणणं काय, माझं म्हणणं काय, दादाचं म्हणणं काय, आम्हाला आमच्या हक्काचं द्या, ह्याचं ओढू नका आणि त्याचं ओढू नका.
आम्हाला नाही का त्रास? आमचा नाही का त्रास दिसत?
आमचं जे म्हणणं आहे ना, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्या. दादाच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या सरसकट काय ते आपले सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा. ज्या बी गोष्टी दादाने मांडल्या त्याची
पण विरोधी पक्षातले सुद्धा मागणी करत नाहीत, ओबीसीला कोणीच पाठिंबा देत नाही, मराठा समाजाला ओबीसीतून.
आम्ही कुठल्या पक्षाचं आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचं दैवत मनोज दादा जी मागणी मागतेत त्या मागणीला अनुसरून दादा सरकारने निर्णय घ्यावा आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी या 2 दिवसाच्या आत करावी, ही आमची कळकळ.
पण कुठलाही निर्णय घेत असताना सगळ्या पक्षाला, सगळ्या लोकांना
ते ठीक आहे ना, मग आता समोर तिथं बसलेत ना सगळे सरकारमध्ये, विरोधातले लोक, आमदार सत्तेतले.
आम्हाला त्रास झाला चालन,
शिंदे सरकारमध्ये
आहेत ना तिथं.
आता आता आता
पाठीमागे शिंदे सरकार जे होतं
हा, एक
आता ही सकाळची गोष्ट सांगतो
त्या शिंदे
एक जण बोला, एक एक.
तुम्हाला.
सरकारमध्ये जी अधिसूचना काढली होती त्या अधिसूचनेचे जे काही पालन करायचे ते पालन त्यांनी करावं, आमची एवढीच एक रास्त मागणी.
हा हा, अच्छा, अधिसूचनेचं पालन करावं.
हा, त्यांनी अधिसूचना काढली होती, त्यांनी मराठ्यांना शब्द दिला होता वाशीमध्ये, वाशीमध्ये सर्व मराठे आले होते, त्यावेळेस त्यांनी अधिसूचना काढली होती आणि अधिसूचनेमध्ये सांगितलं होतं की आम्ही तुमच्या ज्या काही सगळे स्वराच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही आमचं सरकार आल्याच्या नंतर 100% आम्ही पूर्ण करू.
बर, पण आता जर ओबीसी मधून त्यांनी शब्द दिला, मला सांगा, त्यांनी अधिसूचना काढली होती, पण मराठ्यांना जर ओबीसी मधून आरक्षण दिलं तर ओबीसी समाज पुन्हा तुमच्यासारखाच रस्त्यावर येईल.
परंतु ओबीसी समाज ही काय कोणाच्या ह्याची जहागिरी का?
हा,
ओबीसी समाज किंवा ओबीसी याचा अर्थ असा होतो अदर बॅकवर्ड क्लास, म्हणजे इतर मागास प्रवर्ग.
हैदराबाद गॅजेट मध्ये आपल्या सगळ्या नोंदी आहेत.
जर आम्ही इतर मागास प्रवर्गाच्या ज्या काही क्रायटेरिया आहे किंवा ज्या काही आम्ही अटी असतील त्या अटी जर आम्ही आम्हाला मान्य होत असतील किंवा आम्ही त्या अटीमध्ये बसत असतो तर 100% शासनाने आमचाही विचार करायला पाहिजे.
सगळ्यांसारखा न्याय दिला पाहिजे असं वाटतंय.
सर्वांसाठी, हा, सर्वांसारखा आम्हाला पण न्याय दिला.
बरं, आज काय परिस्थिती? आता जर सरकार तर कुठे हालचाल करताना दिसत नाही, काय वाटतं?
आता सरकार हालचाल न करण्याचं कारण असं असू शकतं की त्यांना एकतर मुंबईला येऊन द्यायचं नव्हतं मराठ्यांना, आणि मनोजदादांचा असा आदेश होता का आपल्याला मुंबईला जायचे आणि मुंबईला गेले तर आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या आपल्या इथं आल्याच्या नंतर सरकार पूर्ण करेल, सरकारवरती प्रेशर येईल, सरकार दबावामध्ये येईल आणि त्यातून आपल्या मागण्या पूर्ण होतील.
हा.
त्या उद्देशाने सर्व अखंड मराठा समाज आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांमधून आज मराठा समाज इथं आलेला आहे. परंतु शासनाने काय केलं, शासनाने दडपशाहीचं धोरण राबवायला चालू केले. आता पाठीमागे इकडच्या एका चौकामध्ये, त्या चौकामध्ये मराठा बांधवांना अडवायला लागले, त्यांच्या गाड्या अडवायला लागले, त्यांच्यावरती झुंडशाही जे म्हणतो आपण ती तिथं राबवायला लागली आणि त्याच्या माध्यमातून सरकार काय करते, मराठ्यांवरती प्रेशर निर्माण करण्याचा
हा,
आमच्या गाड्या मुंबईमध्ये
प्रयत्न.
कुठून आले तुम्ही?
काय येऊ दिलं नाही.
आम्ही सोलापूरवरून आलेलो आहोत.
काय भावना आहेत, काय वाटतंय सध्या सरकारबद्दल, काय वाटतंय?
सरकारबद्दल एवढं वाटतंय की फडणवीस सरकारला जेवढे मुंबईची जर काळजी असेल तर त्यांनी मनोजदादांच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि जोपर्यंत मनोजदादा आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाही तोपर्यंत पूर्ण मराठा मुंबई सोडणार नाही.
हा,
एक मराठा, एक मराठा.
इकडं काय भावना आहेत, तिकडं काय वाटतंय? कुठून आलाय तुम्ही?
आम्ही परभणी जिल्हा पालम तालुक्यातून आलो आहे.
परभणी जिल्हा आहे.
आम्ही 3 दिवस झाला आज मुंबईमध्ये आहेत.
बरं, काय वाटतंय?
आमचे 2 आयचर आले आहेत इथं आझाद मैदानाच्या बाजूलाच आहेत. आम्ही संध्याकाळी 2 वाजता आलेलो आहे.
काय वाटतं, सरकार देईल आरक्षण तुम्हाला?
आरक्षण भेटल्याशिवाय तर आम्ही जाणारच नाही, मुंबई सोडणारच नाही. तर आम्ही असं कळालंय की इथं मुंबईत आल्याच्या नंतर ते दुकानदार सांगतात की आम्हाला GR भेटला, GR दिलाय की दुकान बंद ठेवा, पाणी भेटू देऊ नका, खायला प्यायला काय मराठ्यांना भेटू देऊ नका.
हा
पाण्यात बघण्याचं काम कोणी जर केलं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. मराठ्यांना पाण्यात बघण्याचं काम देवेंद्र साहेब फडणवीसने केलेलं आहे.
हा,
असं का?
आम्ही काय पाप केलं? आम्हाला आरक्षण पाहिजे. आमचे मुलं बाळ लेकरं.
ठीक आहे ना, सरकार दबाव टाकतंय, सरकार तुमची गैरसोय करतोय, मात्र जे विरोधी पक्षामध्ये आहेत त्यांची तरी मदत होते तुम्हाला इथं?
नाही नाही, कोणाचीच मदत झालेली नाही आम्हाला. आम्ही एका महिन्याचं राशन घेऊन स्वतः आम्ही इथं आलेलो आहे. आम्ही रस्त्यावर शिजून इथंच खातो. आम्ही कोणाला मागत नाहीत, काय नाही. आम्ही एका महिन्याचं राशन घेऊन आलेलो.
पण आता तुम्ही मतदान करताना तर दोन्ही पक्षाला, दोन्ही सगळ्यांना केलं, मग विरोधी पक्षाचे येत आहेत तुम्हाला मदत करायला?
हा, मतदान आम्ही केलंय ना मतदान. कोणत्याच पक्षाचे आम्हाला
काय वाटतं आता एक मराठा म्हणून?
मराठा म्हणून आम्हाला असं वाटतंय की आम्हाला असं वाटतंय मराठा हा कुणबी नाही का? कुणबी हा मराठ्याची पोट जात होत नाही का? आमचे साधे प्रश्न आहेत ना ते सगळं.
बर, कुणबीमधूनच आरक्षण पाहिजे. कुठून आलाय?
कुणबीमधूनच आरक्षण पाहिजे आम्हाला.
जालना जिल्हा.
काय वाटतंय, काय सांगा?
आम्हाला झाले 3 दिवसापासून आम्ही इथे. सरकारनं कोणताही निर्णय घेतला नाही, कायची सोय नाही करेल अजून इथपर्यंत.
एका दिवसात सरकार बदलते, एका दिवसात सरकार बदलते, मग आम्हाला आरक्षण कोणी देते? रात्रीतून सरकार बदलते ते, मग आम्हाला आरक्षण द्या ना.
जेव्हा
आरक्षण पाहिजे.
मग
आरक्षण मेन मागणी आमचे आरक्षण आहे.
अर्ध्या गाड्या वाशीमध्ये अडवल्या तिकडं, मुंबईमध्ये आमच्या गाड्या येऊ दिल्या नाहीत.
आम्ही काही कुणबी लोक, आमचं काय म्हणणं आहे, कुणबीतून आम्हाला आरक्षण पाहिजे. जे आमचं आहे आम्हाला, आमचं आम्ही आम्हालाच मागतो आम्ही आमचं जेवढं आहे ते.
आमचा हक्क आहे ना.
त्यांचं जे आमचं 16% आरक्षण जाईल.
आता आमच्या समाजाचं काय झालं? आता माझ्या वडिलांना 10 एकर जमीन, त्याच्यात आम्ही दोघं भाऊ,
जमिनीच नाही राहिली आता.
जमिनीच राहिलेली नाही, जमिनीच राहिली नाही.
जमीनच राहिली नाही ना, एकर एकर जमीन, इतकं शेतून काय फायदा आमचा?
काय सांगाल नेमकं, काय भावना आहेत?
आणि एका रात्रीत सरकार बदलू शकतं, आरक्षण का नाही होऊ शकत? अंमलबजावणी तर ताबडतोब करायला पाहिजे सरकारने.
मग आता सध्या जे ओबीसी मध्ये जाती आहेत त्यांचा दबाव असेल त्यांच्यावर. आज लक्ष्मण हाकेसारखे कार्यकर्ते रस्त्यावर येतात.
पण आता अहो, हे यांनीच पेटून दिलेली आहेत. आता लक्ष्मण हाकेच्या पाठीमागे आज कोण आहे? यांनीच पेटून दिलेली 4 लोक घेऊन फिरतात ते.
जातीवाद खरा येईनच गेला.
ओबीसीचा खरा पाठिंबा आम्हालाच आहे आज पण.
सदावर्ते तर म्हणत होते तुम्ही मुंबईत येऊन दाखवा.
आलेच ना डंके की चोट पे, डंके की चोट पे मराठे मुंबईत आलेत.
त्या सदावर्ते डंके की चोट पे आम्ही येणार.
सदावर्ते कुठेही जाऊ द्या, काय बी करू द्या त्यांना, कोर्टात जाऊ द्या, हायकोर्टात जाऊ द्या, आम्हाला एका दिवसाची परमिशन आणखीन भेटलेली आहे.
अहो त्यांना माझा त्यांना आंदोलन चालू केलं होतं, मराठी येणार नाही येणार नाही. मंगेश साबळे त्याला इथं येऊन मारून गेला.
आम्ही कायम पाटलाच्या सोबत आहोत.
कायम सोबत आहोत.
कायम जोपर्यंत.
तिकडे कुठून आले बाबा? काय काम करता का बाबा? कुठले तुम्ही?
तालुका जिल्हा परभणीचे.
वडावडी ना
परभणीचे
बरोबर येऊन आलात. आता ह्या वयात इकडे चालत इकडे तिकडे फिरताय, ये ना बागे.
येणंच भाग आहे आम्हाला, आम्ही मागायलोच नसतो.
ते सदावर्ते म्हटले होते येऊन दाखवा, तुम्ही तर आले हो.
आलोच ना त्याच्या उरावर, आलोच ना त्याच्या उरावर आता.
हा, उरावर आलात.
हो, आता
मग आता काय करणार इथे येऊन?
तो बसला असेल बायकोच्या हातात काढूशाला.
आम्हाला आरक्षणच पाहिजे, आम्ही जागा सोडणार नाही तिथून आरक्षण घेतल्याशिवाय.
इथून आला नाही. मुंबई जाम करायची पूर्ण.
मुंबई जाम झालीच ना आता, कोणती राहिली जाम व्हायची?
जाम झाली मुंबई.
हा, मुंबई सगळी कोण जाम झाली.
बर,
सदावर्ते आता बायकोच्या पदराखाली जाऊन बसला आता.
हा, आता येत नाही.
आता याय ना तो.
बर, तिकडे काय वाटतंय?
जाणून बुजून हे सरकार आम्हाला आरक्षण देत नाही. खऱ्या अर्थानं हे आरक्षण आमच्या हक्काचं आहे, पण मला वाटतं हे सरकार कुणाच्या तरी दबावाखाली जात आहे आणि आम्हाला आरक्षण देत नाही. आज आम्ही एवढं शांततेनं आरक्षण मागतोय. हा मराठा समाज आदर्श घ्यावा या मराठा समाजाचा.
एवढी माणसं एका ठिकाणी जमले असताना देखील शांततेचं प्रतीक म्हणून आमची भावना एकच आहे, हक्काचं आरक्षण आम्हाला देऊन टाकावं या सरकारने जे आहे.
तुमच्या भावना काय ते सांगा मला, तुमच्या भावना काय? हक्काचं आरक्षण पाहिजे. इकडे बरेचसे लोक आहेत, आपण बघू शकताय प्रचंड गर्दी झालेली आहे आणि रस्त्यावरती सगळे लोक या ठिकाणी आपल्याला उतरताना दिसतात. प्रत्येक जण या रस्त्यावर जातोय आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे. बघू शकताय पूर्ण रस्ते जाम झालेले आहेत आणि आता प्रत्येक मुंबईमधल्या कुठल्याही चौकात जा, कुठल्याही रस्त्यावर जा, हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. कुठून आले मामा? कुठले तुम्ही?
संभाजीनगर.
संभाजीनगरचे. बर, काय वाटतंय, भेटेल आरक्षण?
नाही भेटलं तर इकडंच राहू 15 दिवस.
हा, इथंच राहणार?
हा, इथंच राहणार.
कधीपर्यंत राहायचं इथं?
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत.
जोवर आरक्षण भेटत नाही तोवर.
हा,
काय वाटतं, सरकार देईल आरक्षण बाबा?
द्यायलाच पाहिजे.
हा, मग नाही दिलं तर आता
द्यायलाच पाहिजे. नाही दिलं तर इथंच राहणार आम्ही.
इथंच राहणार, मुंबईतच.
मुंबई जाम होणार.
हा?
मुंबई जाम करणार.
मुंबई जाम
समाज सगळा 18 पकड जाती सगळं जाम करणार.
अच्छा, तुम्ही सोबत आहे त्यांच्या सगळे?
आम्ही सोबत आहे.
बर.
मुस्लिम समाज पुरा.
पूर्ण मुस्लिम समाज सुद्धा सपोर्ट करतोय.
ओबीसी, धनगर समाज,
ते लक्ष्मण हाके तर विरोध करतायत.
करू दे त्यांना.
तो त्याचा समाज आमच्या संघ आहे.
समाज सोबत आहे.
पाटला संघ.
बर, काय वाटतं तुम्हाला, काय काय सांगाल?
पाहिजे.
आरक्षण दिलं पाहिजे. काय जेवण वगैरे केले का? कुठे जेवले?
नाश्ता केला टपरीवर.
अच्छा, बर, सुरू झाले का हॉटेल?
बाहेर गेले साईडला.
हा, पण सुरू झाले का आता? बंद होते ना? आज सुरू झाले. बर, हा?
फडणवीस साहेब जाईनात आम्हाला सगळे तयार.
बर, सगळे तयार आहेत, फक्त फडणवीस साहेब देणार.
त्यांच्याच हातात आहे आणि दुसऱ्याच्या काय हातात आहे? काहीच नाही दुसऱ्याच्या हातात.
उपमुख्यमंत्री तयार आहे.
नाही नाही, सगळे तयार आहेत.
फक्त देवेंद्र.
सगळे तयार आहेत.
जरी 8 दिवस बंद केलं तरी आम्ही आमच्या बीड जिल्ह्यातले बजरंग बाप्पा आहेत, सगळं सत्तेमधून नसताना ते सोबत आहेत. जरंग पाटाच्या प्रकाश दादा आहेत. एवढा 80-85 वय होऊन बी प्रकाश दादा सोळंके आमचे जरांगे पाटला सोबत आहेत.
सगळे तयार आहेत.
सगळे तयार आहेत. मराठा समाजाला 100% आरक्षण भेटलंच पाहिजे, हे सरकारला विनंती आहे. कारण का सांगतो, आणि जरांगे पाटलाचं आरक्षण दिलं नाही, आम्ही जरांगे पाटला आदेश आला आम्ही काय करू, हे जरांगे सरकारने ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि मुस्लिम समाज जरांगे पाटला मागा आदेश द्यायला पाहिजे. मुस्लिम समाज पुरा महाराष्ट्र मुस्लिम समाज हे जरांगे पाटलाच्या मागे आहे. एक मराठा लाख मराठा.
आम्ही जर इथं असलो तरी आमच्या आई वडिलाला आम्ही तिथं तहसील मध्ये बसू. आम्हाला जर आरक्षण दिलं नाही तर 3 महिन्याचा किराणा आणलेला आहे आणि 1000 लिटरची टाकी आणली पाण्याची.
पाण्याची.
त्या 2 ट्रॅक्टर आहेत माझ्याकडे, दोन्ही ट्रॅक्टरला टाल्या जोडून आणलं. 1-1 लाख रुपये घालून त्याला शेड बनवले.
इकडेच ठेवणार आता.
इकडे ठेवणार, जाणार नाही. सरपंच गॅस संपला की सरपंचाने लाकडं लगेच चूल हे सगळं रेडी. बाकीच्या मराठ्यानं काय करा, तिकडे उपोषणाला बसा. जरांगे पाटील म्हणले शब्द आला की लगेच बसा तहसीलला जाऊन.
इथंच बनवणार, इथंच खाणार.
इथंच बनवणार, इथंच खाणार आम्ही.
मुंबई जाम राहील त्यामुळे पूर्ण.
मुंबई जाम, मुंबई जाम करणार.
तर बघू शकताय या भावना आहेत या ठिकाणी आलेल्या सर्व आंदोलकांच्या. प्रचंड गर्दी आहे, आपण बघू शकताय चौका चौकामध्ये लोक आहेत, जरांगे पाटलांना भेटतायत आणि पुढे जात आहेत, रेल्वेने प्रवास करतायत. मुंबईमध्ये जिकडे जाता येईल तिकडे सर्व हे लोक जात आहेत. आपण हा लाईव्ह कुठून पाहताय आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बोलले ना ते नको म्हणते ते स्वतः. कुठे आहेत? या ना.
काय म्हणला की अरे इथे आहे ना टाटा कंपनी त्यांच्या कॉर्नरला.
इकडं बरेचसे लोक बसलेले आहेत, आपण बघू शकता प्रचंड गर्दी आहे आणि ह्या सगळ्या लोकांनी ठरवलेलं आहे आता जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाहीत या भूमिकेमध्ये हे सर्व लोक आहेत. काय सांगाल, काय भावना आहेत नेमका?
आता परिस्थिती अशी आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून असंख्य जिल्ह्यातून असे गोरगरीब मराठा बांधव इथं पोहोचलेले आहेत, ज्यांनी अतोनात प्रयत्न करूनही त्यांची पिढ्यानं पिढ्या गेलेली या महाराष्ट्रासाठी ज्यांनी झटलेले आहेत, जे शेतकरी बांधव आजपर्यंत सगळे महाराष्ट्रासाठी त्यांनी योगदान दिलेले आहे, अशा मराठा भावनांच्या महाराजांच्या ज्या ज्या शिलेकर आहे, शिलेदार आहेत, अशा व्यक्तींच्या वारसांना आरक्षण देण्यासाठी आज आमचे नेते मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषणाचा पायंडा पाडलेला आहे. त्यानुसार आजचा दुसरा दिवस आहे, परंतु
तुमच्या भावना काय आहेत, तुम्हाला काय वाटतं सरकार आरक्षण देईल का नाही?
नाही, सरकारला आरक्षण द्यावंच लागेल, कारण की सातत्यानं प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्रामध्ये मराठा ही जात प्रामुख्यानं ओळखली जाते, ज्यांनी या महाराष्ट्राच्या असाल या देशाच्या स्वातंत्र्यासाठी एक प्रमुख लढा केलेला आहे. आज त्या जातीच्या